नंदुरबार येथे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी रेल्वे गाडीला झेंडा दाखवल्यानंतर तीर्थदर्शन योजनेतून अयोध्येला ज्येष्ठ नागरिक रवाना. मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र दर्शन योजनेअंतर्गत 800 लाभार्थी श्री राममंदिर अयोध्येला रवाना. नंदुरबार येथे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 800 पात्र लाभार्थ्यांची निवड झाली व अयोध्या येथील श्रीराम मंदिर येथे तीर्थयात्रेला पहिला जथ्था रवाना झाला. जिल्ह्याचे लोकप्रिय नेते तथा आमदार माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित आणि जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते लाभार्थी यात्रेकरू रवाना होत असलेल्या रेल्वेला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. सर्वधर्मीयांमधील वय 60 वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राज्य शासनाच्या वतीने राबविण्यात येत आहे. या योजनेत श्रीराम मंदिर अयोध्या येथे जाण्यासाठी निवड झालेल्या जिल्ह्यातील प्रवाशांची यादी जिल्हाधिकारी कार्यालय व सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय यांच्या माध्यमातून अंतिम करण्यात आली. नंदुरबार जिल्ह्यातील व तालुक्यातील ज्येष्ठ नागरिकांना मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा लाभ व्हावा यासाठी एक वर्षांपूर्वी योजना घोषित झाली. त्या प्रसंगी जिल्ह्याचे लोकप्रिय नेते तथा आमदार माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी स्वतंत्र अभियान राबवले होते. हजारोच्या संख्येने ज्येष्ठ नागरिकांचे अर्ज भरून घेणे तसेच त्यांना मार्गदर्शन करणे, त्याचबरोबर प्रत्येक गावातील सभेत योजनेविषयी प्रबोधन करणे त्यांनी व्यापक सुरुवात केले होते. त्याचाच लाभ होऊन शेकडो लाभार्थी पात्र झाले व देवदर्शनाचा त्यांना लाभ देण्यात येत आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.